गडहिंग्लज तालुक्यातील चिंचेवाडी किल्ले सामानगडावरील वनसंपत्ती पंधरवड्यापूर्वी आगीत होरपळून गेली होती. मरण यातना भोगणाऱ्या या झाडांना माझं गडहिंग्लज या सोशल ग्रुपच्या युवकांनी पुढाकार घेत पाण्याच्या सव्वीस टँकरद्वारे पाणी घालून झाडांना नवसंजीवनीच दिली आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे जळालेल्या झाडांना नव्यानं पालवी फुटू लागली असून या ग्रुपचं कौतुक होत आहे. गडहिंग्लज तालुक्यातील सामानगडावर लागलेल्या वणव्यात अनेक वृक्ष आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. ही वनसंपदा जपण्यासाठी माझं गडहिंग्लज ग्रुपचे सदस्य प्रशांत बाठे, निवृत्त वनपाल डी बी काटकर, युवराज कित्तुरकर, फुलाजी खैरे, नरेंद्र पाटील, कैलास परीट यांनी पुढाकार घेतला. होरपळलेल्या झाडांना जगवण्याची जबाबदारी घेत सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी पाण्याचे टँकर देण्याचं आवाहन केलं होतं. त्याला समाजातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. समाजातील विविध दानशूरांच्या मदतीतून प्राप्त झालेल्या तेहतीस हजार रुपये निधीतून ऐन उन्हात सव्वीस टँकर पाणी पुरवठा केलाय. दरम्यान निसर्गप्रेमी युवकांच्या परिश्रमाला साथ देत वळीव पावसाची बरसात झाल्यानं इथल्या झाडांना नवसंजीवनी मिळाली आहे. दरम्यान भस्मसात झालेल्या झाडांच्या ठिकाणी नव्यानं वृक्ष लागवड केली जाणार असल्याचं ग्रुपच्या सदस्यांनी सांगितलं.